नमस्कार, my recipes marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. तर आज मी बनवत आहे विविध आजारावर रामबाण उपाय ठरणारी एक रानभाजी. तर आज आपण बनवत आहोत पात्रची भाजी. तर ही पात्रची भाजी पहा, अशा प्रकारे याची पाने असतात आणि ही भाजी सहसा पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्येच उपलब्ध असते. तर ही भाजी मी आमच्या शेतातून आणलेली आहे. तर बाजारामध्ये देखील अशा प्रकारची ही पात्रची भाजी देखील तुम्हाला सहजपणे या दिवसामध्ये मिळू शकते. तर या भाजीची पाने पहा, अशा प्रकारे थोडीशी नक्षीदार अशी असतात. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात ते देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पित्ताच्या आजारावर, त्वचारोगावर, मुतखडा किंवा रक्ताची कमी असेल त्यासाठी देखील ही भाजी खूपच उपयुक्त ठरते. तर मग लगेचच भाजी बनवायला सुरुवात करूया. तर ही भाजी बनवताना बरेच जण ही भाजी अगोदर उकळत्या पाण्यामध्ये शिजवून घेतात, नंतर ते पाणी टाकून देतात आणि मग भाजी बनवतात. त्यामुळे भाजीतील पोषक तत्वे निघून जातात. परंतु इथे मी ही भाजी अगोदर उकडून न घेता बनवणार आहे. तर त्यासाठी ही भाजी मी शेतातून आणल्यानंतर मिठाच्या पाण्यामध्ये अगोदर 15 मिनिटे बुडवून ठेवली, नंतर भाजी स्वच्छ धुवून घेतली आणि व्यवस्थित निवडून घेतली आणि त्यानंतर अशा प्रकारे मोठ्या आकारात कापून घेतली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर आता भाजी बनवण्यासाठी एका कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल ओतावे. तेल चांगले गरम झाले की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा. तर लगेचच आता यामध्ये 20 ते 25 लसूण पाकळ्या खलबत्त्यामध्ये अशा प्रकारे ओबडधोबड कुटून यामध्ये घालायच्या आणि अगदी मंद आचेवर हा लसूण या तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. तर रानभाज्या बनवण्यासाठी इतर कुठल्याही मसाल्यांपेक्षा लसणाचे प्रमाण थोडेसे जास्त असते, त्याचीच चव या भाजीला छान अशी येते. तर लसूण हलकासा गोल्डन कलरवर आला की यामध्ये 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घालायचे. सोबतच यामध्ये मी 4-5 हिरव्या मिरच्याचे अशा प्रकारे तुकडे करून घेतले आहेत, ते देखील यामध्ये घातले आहेत. आता हा कांदा आणि मिरच्या व्यवस्थित अशा तेलामध्ये चांगला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. खलत्याने एकसारखे हलवत राहावे जेणेकरून कांदा करपू नये यासाठी. साधारण 5 ते 7 मिनिटे मध्यम ते मोठ्या आचेवर हा कांदा मी छान असा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतला आहे. तर आता पहा, या कांद्याला छान असा सोनेरी रंग आलेला आहे आणि आता यामध्ये अगदी चिमूटभर हळद आणि चवीनुसार लाल तिखट घालावे आणि 1 मिनिटभर हे चांगले तेलामध्येच परतून घ्यायचे आहे. तर या रानभाज्या बनवण्यासाठी आपल्याला इतर कुठल्याही मसाल्यांची आवश्यकता नाही, फक्त लसूण, कांदा आणि तिखट मिठामध्येच या भाज्या छान अशा चविष्ट होतात. तिखट घातल्यानंतर साधारण 1 मिनिटभर मंद आचेवर मी ते तेलामध्ये चांगले परतून घेतले. आता यामध्ये ही चिरून ठेवलेली जी पात्राची भाजी आहे ती या कढईमध्ये घालावी आणि कलत्याने एकसारखे हलवत ही भाजी तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. तर सुरुवातीला ही भाजी तुम्हाला थोडीशी जास्त वाटेल, पण तेलामध्ये परतली असता ती छान अशी परतली गेल्यामुळे अगदी कमी स्वरूपात दिसते. तर पहा, अशा प्रकारे 1 ते 2 मिनिटे मोठ्या आचेवरच ही भाजी आपल्याला तेलामध्ये चांगली परतून आणि वाफवून घ्यायची आहे. तर पहा, आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे. तर सुरुवातीला आपण यामध्ये मीठ घालणार नाही आहोत, कारण सुरुवातीला भाजी आपल्याला थोडीशी जास्तीची वाटते, परंतु परतल्यानंतर ती अगदी कमी स्वरूपात तयार होते. त्यामुळे आपल्याकडून मिठाचा अंदाज चुकत नाही आणि मीठ अगदी योग्य प्रमाणात या भाजीमध्ये घातले जाते. मीठ घातल्यानंतर या भाजीला आपोआप पाणी सुटू लागते. कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यायचे अशा प्रकारे. आता यामध्ये अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट घालावे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता भाजीच्या अगदी वरती अशा प्रकारे आपल्याला हे कूट घालायचे आहे. कूट घातल्यानंतर कलत्याने अजिबात ते हलवायचे नाही. तर यावर झाकण ठेवून 5 मिनिटे मंद आचेवर आपल्याला भाजी चांगली वाफवून घ्यायची आहे. तर कूट देखील वाफेवर चांगले शिजले जाते आणि भाजीला जे अंगचे पाणी सुटलेले आहे तेवढ्या पाण्यातच ही भाजी देखील छान अशी शिजलेली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर भाजीमध्ये वरतून मी दुसरे पाणी देखील घातलेले नाही, तरी देखील ही भाजी पहा अगदी छान अशी शिजलेली आहे. तर अशा प्रकारे बहुगुणी आरोग्यदायी अशी ही पात्राची भाजी तयार झाली आहे. भाकरीसोबत खायला खूपच छान लागते. व्हिडिओ आवडल्यास Like, Share and Subscribe.